Good morning. तर Udaipur या शहराचं व्हाईब वेगळंच आहे. म्हणजे इथं आलं की आपल्याला आपसुकच हँडमेड काही घालावं असं वाटतं, जसे हे घुबडाचे कानातले आणि हे सिंपल चोळीसारखं माझं टॉप. आता आम्ही राहत असलेल्या या हॉस्टेल क्राऊनवाल्यांनी छान असा झोका बांधून दिलाय. म्हणजे तुम्ही चहा पीत पीत, झोके घेत घेत, पाणी पाहत विचार करू शकता की परिणीती चोप्रा आणि Raghav Chaddha ने या समोरच्या हवेलीमध्ये लग्न केलं तेव्हा आपण इथे असतो तर किती भारी झालं असतं. असं मस्त स्वप्न पाहत असताना माझ्या मैत्रिणी भूक लागली भूक लागली करायला लागला. जेवण वगैरे आटपून नंतर मी परत तलावाजवळच्या पिमपिम कॅफेमध्ये बसून राघवविषयी विचार करत बसले. राघव तर आपल्याला लय आवडतो. खरं म्हणजे संसदेमध्ये ज्या निर्भयपणे आणि लोकांच्या हिताचे प्रश्न Raghav Chaddha विचारतो आहे त्यामुळे आपला तो फेवरेट झालेला आहे. परत राघवचा विचार तोडत माझी मैत्रीण म्हणाली, आपण Udaipur मध्ये फक्त काय खायला आणि चहा प्यायला आलोय का? आपल्याला कुठे फिरायला जायचं नाहीये का? आणि मग मैत्रीण म्हटली म्हणून मला इथल्या गणगौर घाटावर येऊन असा मस्त सूर्यास्त पाहावा लागला. तर हा सूर्यास्त छान होता. पुढे काय झालं हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि असाच.